असं नाही नको जाऊ बाबा, पटला तर घ्या, नाही तर नका घ्या, तुम्ही काही नाही तो तुम्ही मी
हिरा बेसन आणि त्याच्यात काय आणायचं आहे?
चना बेसन.
चना बेसन. हाय हॅलो नमस्कार सगळ्याला. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? कशी चालली दिवाळीची तयारी? आणि आता जरा रानात जायचा प्लॅन होता, पण ऊन एवढं तावलंय ना की काय इथनं पायच निघेना. जाऊ म्हणलं, पण मकाचं जरा थोडं काम लागलंय. मका बघू आता, चेक केली मका, पण मकाचा दर जे आहे ना, मकाचा दर आता लई कमी झाला आहे, कारण सगळ्यांकडे मका झाली, त्याच्यामुळं सतराशे अठराशे रुपये म्हणते ती मका. आणि दोन चार दिवसाखाली एकवीसशे तेवीसशे. आणि आता मकाचा आपलं बीज चांगला आहे, काय हडकली पण मका भरपूर इथं घरात पण ठेवली आहे. बघू आता चेकिंगला दिली ते तपासायला, मशीनवर काय तर तपासते ते, पण ते भाव लई कमी म्हणलं, त्यामुळे म्हणलं जरा थांबा, कारण भाव वाढला म्हणजे कसं आहे, आपलं केलेला खर्च निघला पाहिजे ना. हे बघ, हे का नाही, हे बघा किती टिपरे मका आहे, हे का कसं आहे, मोठी मका आहे, कडक वाळली. भाव असेल तरच द्यायचा, एकवीसशे भाव असेल तर द्यायचा, कमी दरात अजिबात द्यायचा नाही. इथं पण पोती भरून ठेवले ते आणि तिकडच्या घरी पण ठेवले ते. चला आज जरा गरमी आहे, बाहेर गप्पा मारत बसतो जरा वेळ. गप्पा मारायला बाहेर बसलो, पण गप्पा मारायला कोण नसतेच इथं, आहे का नाही? येव्हा आजी आपली आणि काकू पण काय निवांत बसले, त्या शांत मिरच्या वाळू घातली ती इथं. इतर काय जास्त कन्नड आजी तर बोलत नाही, काकू बसली निवांत, तिच्या मिरच्या वाळल्या की झालं, मिरच्या घेते जाते. कधी आता कांडाच्या मिरच्या. ते कुत्रं बघ त्या घरात कसे चालले, कुत्रा आहे का कोल्हा आहे? ते कोणी वाळू घातले गहू तिथं? म्हणजे आज दोन दोन ड्युटी, इकडे मिरच्या आणि इकडे गहू. अंगणात बसला ना एवढा पाला पडतोय बघा, एवढा काकूला लय ताप होतोय आमच्या. हे बघा पाला वाळलेला आहे, सारखं पाला पडतंय. नाणी वैतागून गेली बघा, तिकडे गेली आता वैतागून तिकडं. गावातला पाला काढायला लागली आता जाऊन. हो कसा पाला पडतोय, हवा सुटली आता, शिरवळ पडलंय जरा, ढग पळायला लागले. काल परवा पाऊस आलता, आज काय पावसाचं नक्षत्र नाही आता.
येते का दे का असला तो
पैसा लय ना
ती कवा द्या सहा महिन्यानं.
एक आहे का दोन आहे ते?
दोन
परवा आलंच की ठीक आहे, मग काय
हे
सातशे रुपयाला दोन.
हा सहा महिन्यानं,
अरे देवा,
आपल्या घरी करा,
सातशेला दोन.
सहा
सातशे रुपये.
सातशे रुपयाला दोन.
महिन्यांचं पुन्हा एक दोन महिने ते थांबतं या.
हम्म.
हम्म.
बाकी देते म्हणून म्हणलं आता, म्हणून म्हणलं बघा.
चल सोडा तुम्ही
मी आणणार आहे एक. हम्म.
बघू तुम्ही दोन घ्यायचे, चार घ्यायचे, दोनच घ्यायचे का?
भरपूर चादर आहे ते.
हा पाडव्याला
हं?
शंभर रुपयाला येत असेल म्हणून घ्यावं म्हणलं, शंभर रुपये
थोडे थोडे
ते शतरांचे शंभर रुपयाला कसला येणार तुम्ही?
झालं, शंभर रुपयाला म्हणत
शतरांचे का ते शतरांचे शंभर रुपयाला येणार का?
हे मला लय मानतं या.
असला नाही येणार तुम्ही. तुम्ही काय तर सांगायला गेलं असला काय राग नाही येणार मला, पण तुम्ही पण राग नाही येणार, मी पण सांगितलं काय हो हिशोबात बोला देतात ते, एवढा फरक नाही येणार.
सारोळला म्हणजे सारोळला जमत नाही बाबा म्हणलं मला तिथं वाहन नाही.
मी शंभरला द्या
पेनूर
शंभर रुपयाला तुम्ही मी काय म्हणलं, तुम्ही तुम्ही पन्नास
म्हणलं, सातशे सातशे रुपये
पेनूरला म्हणलं तर येतो, फोन करा म्हणा, फोन नंबर बी दिलाय.
रुपये मागा, मला मला असा राग नाही येणार त्याला. हिशोबात बोला आता सतराशे शंभर रुपयाला कसं कुठे आलं हिशोबात बोला.
बारकी आहे.
हं?
चटाई किती असाव होय का?
नको बाई, जावा.
सहा सहा मोठे.
असं गाव कुठलं आहे दादा?
जळगावला
जळगाव. बर बर बर, लय लांब आहे की. इथं कुठं आहे राहायला?
पंढरपूरला
पंढरपूर. बर बर. पाणी घ्यायचं का? पाणी
हम्म, तसं.
काय म्हणलं?
पाणी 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 प्यायला पाणी पाहिजे का?
चारशे रुपयाला.
काय हो, चारशे पाचशे सांगता एवढ्या एवढ्या लगे.
ब्लँकेट
अरे दीदी, असलं तुम्ही शंभर पन्नास रुपयाला कोणी
शंभर
याचा पण भाव कमी
मागत?
पन्नास रुपयाला येत आहे.
केला,
जरा
तुम्ही शंभर पन्नास रुपये मागितले, मी शंभर पन्नास रुपयाला देत ना त्याला.
शंभर रुपयालाच मागायला लागली आमची बहीण तर.
येते.
एवढा एवढा भारीतला तर मी हात लावून बघितला काय, एवढा भारीतला माल आहे. हे पण भारीतला आहे, चादरे पण भारीतले.
चारशे रुपये
शंभर शिवाय मागायचं कामच नाही.
चांगलं आहे. दोन
ए आई, आपण घेतलेलं ते चांगलं निघते ते. जमून द्यायचं सांगा.
कसं जमवते ते काय माहित. शंभरला जाईल.
नाही नाही, शंभरला म्हटलं मी, बरोबर शंभरला घेतलं.
साडेतीनशे रुपये. तुम्ही सगळा शंभर रुपयाला म्हणतात ते.
हा, शंभर शिवाय एक रुपया नाही वर. ते हे शंभरला द्या, वर पन्नास रुपये नाही.
मग शंभरवरच अडकलेलं आहे सगळं. शंभर चार चारशे चादरा सातशे दहा दहा चारशे सातशे
किती दोन घेतले?
हा,
म्हणतरी शंभरच.
दोन्ही देतात ना, एक कोणी घेतात दादा?
पाहुण्याला काय सगळं घ्यावं लागलं.
असं नाही नको जाऊ बाबा, पटला तर घ्या, नाही नका घ्या तुम्ही,
त्याला अजून किती घेते पिवळे घेते.
नाही
यातला काय नाही तो. तुम्ही मी जाणार त्याला ते सगळं नकोच करा तुम्ही, असला नको करा.
नाही नाही, भांडण करत नाही, भांडण करत नाही.
बाय बसून बसून वाढवत्या.
हो, असलं तुमची इच्छा झालं ना तर घ्या, ना नका घ्या.
मी दोन घेते, तिनं दोन घेते, घ्या. असलं शंभर शंभरलाच. हा, वर नाही एक रुपये.
ना आणतोय म्हणून नाताला नाताला
या.
चला शंभर वर चादर आणले शेवटी काकू ना.
असलं येणार दिदी तुम्ही.
तक्षाला घेतले मग.
काय शंभर नाही दोनशेला बरं का.
तक्षला
तक्ष तक्ष
घेता का?
असं काय, असं काय.
घ्या मामी, पट्ट दिवशी घ्या.
नाही.
होतंय बघा.
गावाला पांघरून येतंय घ्या.
हम्म घ्या दोन तीन तीन नातू आहे,
हा, गावाला जाताना तुळजापूरला
हाय ते हाय
तीन नातूला घ्या बरं.
बाळू मामाला जाताना काय.
हा?
गाणं म्हणताना थंड वाजत नाही.
गाणं म्हणताना.
असली मोठं जरा असं.
चला आता दुपारच्या एक वाजत आलेले आहेत. डोळं सारखं दुखतंय बघा. ही ही चमकीळ आहे ना, चमकीळ काय करायला लागली, टोचायला लागली मला डोळ्यात. हे बघा, हे वरच्यावर वरच्यावर वाढायला लागली. पहिली एवढी छोटीशीच होती, छोटीशीच, आता बघा केवढी झाली आहे का. असू दे. चला आता मस्तपैकी जेवण करतो आणि जरा पिक्चर बघत बसतो. कुठला चांगला पिक्चर लागला असला, दुपारचा टाईम लय ऊन झाले आता, चांगला पिक्चर बघतो, आराम करतो जरा दुपारचा.
मित्रांनो.
नमस्कार. चला आपलं तर जेवण करून झालेलं आहे आणि बादशाला त्याची आई काय बनवली कसा बघतोय बघा की. मला म्हणतोय मामा मला घेऊ नको, आपला लुक जरा वेगळा आहे आज. एवढा भारी लुक आहे बघा. सायन्सची लेकर केस किती वाढवते हा आहे का बघा. स्टाईल मारायला एक नंबर आहे ते नुसते. त्याची आई बटाटे करायला लागली. बटाट्याशिवाय काय खात तुला? बटाट्याशिवाय दुसरं काय खाऊ वाटत नाही का रे? हा औ बोल की, लाजायला काय झालं?
नाही.
पोरगी बिरगी आहे का लाजायला?
<laughs>
दिवाळीच्या सुट्ट्या मिळाल्या तर आलाय आता मस्त दिवसभर टी व्ही बघत. आता बारावीची परीक्षा जवळ आली, अभ्यास करायचा काय. हो हसतोय. चालू याला बटाटे करून दे खायला. चला आता जेवण झाले आणि जरा बसतोय दुपारी बाहेर. दिवाळीचा माल माल आणायला चालली का माल दिवाळीच जास्त काय काय करणार नाही, तेवढंच आपलं चिवडा करंजी लाडू तर काय आयतच आणायचं आहे.
हम्म. हम्म.
जावा घेऊन या मग, आली दिवाळी जवळ.
चलाय हाय चल.
चला, आई आणि कांबळे ताई डिस्कस चालू आहे त्यांचं काय काय आणायचं आहे. यादी तर मी केलेली होती, तरी पण आई म्हणते अजून काय तर राहिलं एक काय तर.
कस कस कशाला मग?
असू दे, आता जेवढं लिहिलेलं आहे तेवढं घेऊन ये. यादी दिली ना? यादी दिली का नाही कांबळे?
माझी आली आता घेऊन यायचा माल.
जावा जावा, देऊन या, घेऊन या लवकर. काय लिहिले त्याच्यावर?
हिरा बेसन,
हिरा बेसन. आणि त्याच्यात काय आणायचं आहे?
चना बेसन.
चना बेसन. जावा जावा जावा, पट्टा दिसणे जावा. ऊन लय तावायला लागले बघा. दुपारचं टाईम, मका मोजून मोजून पोत्यात भरायचं काम चालू आहे सगळ्यांचं. आता दिवाळी म्हणलं की असली कामं पटापटा पटापटा उरकून घ्यायचं काम आहे. लय काम आहे. त्या एका पोत्यात किती बसतंय?
आठ पाहिजे.
ती नवीन पोती आणली ती बघा मका भरायला. किती रुपयाला एक पोतं दिले?
पंधरा रुपयाला एक पोत आहे.
पंधरा रुपयाला एक पोतं आणले.
रिकामं.
आणि त्याच्यात मका भरायची, मका भरायला आणि
तेरा रुपयाला पोत आहे. दोन रुपये जास्त.
तेरा रुपयाला काहीतरी पोत आहे.
आठ पाहिजे झाले बस आता.
त्या आठ पायल्या बसले त्याच्यात.
हे दुसरा बस एवढं दिवाळी.
आता अशी सगळी तिकडच्या घरची ही सगळी भक मका भरून का नाही ठेवून टाकायचं आहे.
किती दोनशे बसणार आहे नोकरी आहे
असू दे, तेवढ्यामध्येच बांधायचा, काय वजन करून नेतील. चालू आहे बघा कामच. आता हे जे काही मका चालू आहे ना काढायला, हे आठ पायल्या खायला काढलेले आणि बाकीचे विकून टाकायचे. आता भाऊ किती आहे? सतराशे चालू आहे आता. एकवीसशे न चालू आहे, एकवीसशे देऊन टाकायचं आता परत. सगळे आता पोत्यात भरायचं चालू आहे. ही पोती आहे ती बघा, ही जरा थोडं पातळच वाटते ती जरा पोती, मकाचीच पोती ती नवीन आलेली. पहिली ही का बघायला भेटली नाही बघा, ती लहानपणापासून ही असली पोती बघितली, ती पोत्यामध्येच टाकलेलं आहे. ऊस अजून उडते बघ. एक चार शेर म्हणजे एक पाहिल्या का सहा शेरमध्ये एक पाहिल्या?
चारशे म्हणजे एक पाहिजे.
चार शेर म्हणजे एक पाहिल्या. एक डबा भरला, पोत्यात वाटायचं चालू आहे.
काय दोन पाहिजे झाले बस. दोन पाहिजे आठ.
किती पाहिले बसते म्हणले ते पोत्यात? आठ पाहिले.
दोन एक होत.
दोन ठिकाण म्हणजे एक पोतं झाल्या. चार वाजत आलेले आहेत आणि आता चहाचा टाईम. टी व्ही बघून झाली, जरा थोडी झोप झाली. कांबळे ताई आता भांडे घासून घेते त्या. कांबळे तिकडे कुठे चालव? यव्वा काय खाल्ले मगाशी? श्रीखंड खाल्लेलं लागलं बघ खानवाटीला. ऊस श्रीखंड खाल्लेलं. <laughs> कशी खाते श्रीखंड बोटानं? <laughs> इथं पाईप ब्लॉक झाल्यामुळं तिकडे भांडे घेऊन गेली. फेवर ब्लॉकवर भांडे घासायला चालली आज पहिल्यांदा. काय अरे, पटापटा भांडे घासून चहा करा लवकर. चला, चहा बनवून तयार झालेला आहे, कडक दुधाचा चहा. धन्यवाद कांबळे ताई. कसं चहा वाटायला लागली, काय स्टाईल आहे बसण्याची <laughs> या चहा प्यायला. चला, संध्याकाळ झालेली आहे आणि कांबळे ताईने काय तयार करायला घेतले बघा. किती छान कापले त्या कांदं, टमाटे, वाटाणं, फुटाणं, फ्लॉवर. काय बनवायचं आहे?
वाटाणा भात, फ्लावर वाटाणा भात,
वाटाणा भात, फ्लॉवर वाटाणा भात. चला, संध्याकाळी फ्लॉवर वाटाणा भात. कुकरमध्ये काय?
भात, वरण भात, वरण भात, गरगट्टा.
भात. आणि हे काय मग? गरगट्टा. संध्याकाळीचं जेवण. दिवस मावळत आलेला आहे आणि सगळी ज्येष्ठ मंडळी आपलं आपलं काम करत आहे.
इकडं आमचं काका बघा कसं मदत करायला लागले ते. बादचा तर लय स्टाईल असते आपल्या बादच्याची. ओके, तर दिवाळीची सगळ्यांची तयारी चालू असेलच. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? सगळे आपली आपली तयारी करा, मदत करा, दिवाळीचा फराळ बनवायला मदत करा. दिवाळी जवळ आलेलीच आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you, take care, Jai Maharashtra.